जिल्हा निवड समितीची बैठक आहे आणि त्यामध्ये अध्यक्षांच्याच मुलाखती आपण घेणार आहोत, नगरसेवकांच्या नाही, कारण नगरसेवकांच्या मुलाखती सात तारखेला पूर्णपणे आटोपलेल्या आहेत.
या आधी पण मुलाखती झाल्या होत्या, आज मुलाखती होत आहे. काही राहिल्या होत्या शिल्लक की कसं काय होतं?
हो, शिल्लक राहिल्या होत्या. अध्यक्षांशी आमच्या जे विधानसभा प्रभारी आहे, मी आहे, त्याही यवतमाळ जिल्हा आहे, गडचिरोली जिल्हा आहे, तिथले तिथले विधानसभा प्रभारी होते आणि तिथे त्यांचे इंटरव्ह्यू होते सात तारखेलाच, म्हणून आपण अध्यक्षांसोबत चर्चा फेस टू फेस झाली नाही, म्हणून आज आपण ठेवलेलं.
त्या दिवशी पण अध्यक्ष नगराध्यक्ष पदासाठी काही उमेदवारांनी मुलाखती दिलेल्या होत्या, त्या ग्राह्य पकडल्या जाईल का की त्यांच्या पण आज
हो, बिलकुल बिलकुल पकडल्या जातील. आम्ही पुन्हा आमचं बोलणं राहिलं होतं विधानसभा प्रभारींचं, म्हणून आज आम्ही पुन्हा बोलवलेलं आहे.
तुम्ही त्यांनाच बोलावलं की वेगळे लोक आले आज मुलाखतीमध्ये?
नाही, वेगळे लोक काय, ज्यांनी अर्ज केले आहेत पक्षाकडे, पैसे भरले आहेत, त्यांनाच आपण बोलवलेलं आहे.
त्या दिवशी तुम्ही विनंती केली होती की निवड समिती नसल्यामुळे बैठक पुढे ढकलावी, मात्र बैठक कंटिन्यू राहिली.
नाही, अशी विनंती वगैरे काही केली नाही. मला माझ्या जिल्ह्याच्या मुलाखती होत्या, मलाही जायचं होतं म्हणून मी आलो. अध्यक्ष साहेबांना सांगितलं की नगरसेवकांच्या मुलाखती आटपा. आता त्यांनी बोलवलं सगळ्यांना होतं, त्याच्यामुळे ते नगरसेवकांच्या अध्यक्षाचे घेतले, त्यात वावगं काय आहे?
मला सांगा, आज तुमच्या या बैठकीमध्ये जिल्ह्याचे खासदार नाही आहेत, सुनील केदार नाही आहेत, दोन्ही महत्वाचे नेते आहेत, त्यांच्या अनुपस्थितीमध्ये आता ही बैठक आहे.
नाही, हे मोठे लोक आहेत आणि कोणी आजार, खासदार साहेब आजारी आहे, सुनील भाऊ
खासदार येत खासदार येत नाही नाही येत आहेत दोन मिनिटात.
येत आहेत येत आहेत सुनील भाऊ पाच जिल्ह्याचे प्रभारी आहेत, त्याच्यामुळे मुंबईत आज आमच्या पक्षाच्या मुलाखती आहेत आणि मुंबईत सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना बोलवलेलं आहे, म्हणून सुनील भाऊ मुंबईत आहेत,
खासदार साहेब येतात.
सर सर हे सगळ्या सगळ्या जागांवर तुम्ही हे घेताय की काही जागा महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत त्यांच्यासाठी सोडलेला आहे?
मुळक साहेब मुंबईत आहेत.
कारण की याचा अर्थ असा होईल की तुम्ही सोहळ्याची तयारी करता.
नाही, असं बिलकुल नाही. जिथे आमच्या पक्षाची ताकद आहे तिथे आमची निवडणूक ताक लोक लढतील आणि महाविकास आघाडीमध्ये जी समन्वय समिती प्रदेशने तयार केलेली आहे त्या प्रदेश समन्वय समितीच्या पुढे जर काही प्रॉब्लेम असतील तर ते जातील आणि ते सॉल्व्ह होतील. त्यात नवीन काय आहे?
शरद पवार गटाकडून आरोप करण्यात आला की काँग्रेसने आमच्यासोबत कुठलीही बोलणी केली नाही, त्यामुळे आम्हाला स्वतंत्र विचार करावा लागेल स्वबळावर.
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. आमच्या पक्षाची ताकद या जिल्ह्यामध्ये प्रचंड आहे. भाजपला आमचाच पक्ष शह देऊ शकतो, ही वस्तुस्थिती आहे.
समविचारी पक्षासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार युती नागपुरात करणार आहे.
महाविकास आघाडी म्हणून लढलं पाहिजे.
काँग्रेसच्या नेत्यांसोबत सुद्धा त्यांनी समन्वय साधण्यासाठी प्रयत्न केला, मात्र काँग्रेसकडून कुठलीही युती आली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हे याची काही मला माहिती नाही.
सात नोव्हेंबरला याच ठिकाणी बैठक झाली होती, त्या बैठकीतले लोक आजच्या बैठकीत नाही आहे, त्यामुळे दोन गट वेगवेगळे पडले असं दिसत आहे.
बिलकुल गट पडलेले नाही, हे तुमची सगळ्या मीडियातल्या चर्चा आहे, असं काहीही गट नाही, सगळे लोक हजर आहेत.
काय सगळेच तर आहे.
त्या बैठकीतले लोक आज नाही आहेत. राजेंद्र पवार
हे हे तुम्ही कसं ठरवणार?
आम्ही सगळे आहोत ना, असं कसं नाही आहे?
अरे आम्ही आहो.
आम्ही सगळे त्याही दिवशी होतो, आजही आहोत प्रदेश पदाधिकारी आणि खासदार साहेब पण येत आहे.
ते येतील बैठकीला, येतील आता.
आज मुंबईला पार्लमेंटरी बोर्ड आहे म्हणून केदार साहेब गेले आहे राज्याचं.
असं कसं?
विनाकारण तुम्ही गॉसिप बनवू नका.
काही अर्थ आहे का त्याला?
तुमची तुमची तयारी महाविकास आघाडी म्हणून लढण्यासाठी आहे की स्वबळाचाच नारा देण्याची तयारी?
जिथे जिथे स्थानिक लोकांची मागणी आहे स्वबळावर लढलं पाहिजे तिथं स्वबळावर लढणार आहोत. जिथं महाविकास आमची थोडी बहुत कमी जास्त ताकद असेल तिथं आघाडी करून पण लढणार आहोत.
आणि आकडेवारी आकडेवारी ठरलं का किती जागा?
ज्यांच्या नेतृत्वा नागपूर ग्रामीणमध्ये ज्यांच्या नेतृत्वामुळे जास्ती ऊर्जा मिळते ग्रामीणच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, त्यांची उपस्थिती अनुपस्थिती जाणवत नाही.
ऊर्जा काय?
ऊर्जा जास्ती असते ग्रामीणमध्ये त्यांच्या, तर त्यांची अनुपस्थिती ग्राहक
सुनील केदारजी नेतृत्व आहे ग्रामीणचं, तेच नाही आजच्या
पार्लमेंटरी बोर्ड आहे ना मुंबईला आज.
कार्यकर्त्यांना.
बैठकीमध्ये.
आज मुंबईला प्रदेश निवड मंडळाची बैठक आहे, भाऊ त्याचे सदस्य आहे. इथं बसलेले कोणी प्रदेश निवड मंडळाचे सदस्य नाही, म्हणून जे प्रदेश निवडचे सदस्य नाहीत ते इथं हजर आहेत. जे ना प्रदेश निवड मंडळाचे आता बाबा मुळक साहेब, राजेंद्र मुळक, ते वर्धा जिल्ह्याचे प्रभारी आहे, वर्धा जिल्ह्याची बैठक आहे, त्याच्यामुळे ते तिथे गेले आहे.
उमेदवारांची केव्हापर्यंत नोंदणी होणार आहे? निवड?
सोळाला संध्याकाळपर्यंत होईल.
Thank you sir.
माफ करा काही चुकलं असेल तर.
नाही नाही.